महाड तालुक्यातील चिंभावेमधल्या RAIGAD जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळेमध्ये एकच शिक्षिका कार्यरत आहे आणि शाळेवर आणखी एक शिक्षक नेमण्यात यावा अशी मागणी चिंधा चिंभावे मोहल्ला ग्रामपंचायतीनं महाड पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी यांच्याकडे केली आहे. चिंभावे मोहल्लामधल्या उर्दू शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासनं ते सातवीपर्यंतचे वर्ग आहेत आणि ह्या शाळेची पटसंख्या ही सोळा आहे. पण ह्या सोळा विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शाळेमध्ये एकच शिक्षिका कार्यरत आहे आणि तीही नवीन आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. केंद्र प्रमुखांकडे वारंवार विनंती करून सुद्धा त्यांनी ग्रामस्थांच्या ह्या मागणीकडे दुर्लक्ष केलंय. ह्याबाबत चिंभावे मोहल्ला ग्रामपंचायतीनं महाड पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी यांना पत्र पाठवून शाळेवरती आणखी एक शिक्षक नेमण्याची विनंती वजा मागणी केली आहे. केंद्र प्रमुख फारुख जुवले यांनी ह्या बाबतीत वारंवार पत्र देऊन सुद्धा ह्याकडे दुर्लक्ष केले गेले. यापूर्वी शाळेमध्ये एकच विद्यार्थी होता, त्यामुळे शाळा बंद करण्याचा निर्णय सुद्धा घेतलेला होता. पण ह्यावर्षी सोळा विद्यार्थी संख्या आहे. आता तरी शाळेत एका शिक्षकाची नेमणूक करावी अशी मागणी जमातुल मुस्लिम कमिटी चिंभावे मोहल्ला अध्यक्ष मकबूल चांदले यांनी आणि ग्रामस्थांनी केली आहे.